जय मल्हार. आज धनगर समाज युवा मल्हार सेना प्रदेशाध्यक्ष विनोद अण्णा खेमनार, उत्तर महाराष्ट्र सचिव सर, महिला उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आणि इतर माझे जमलेले बांधव, जिल्हाध्यक्ष भारत शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष अक्काताई मासुरे, पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज धनगर समाज युवा मल्हार सेना यांची आज सर्व पदाधिकारी बांधवांची आज एक मीटिंग संपन्न झाली. आणि उद्या येता सर्वात मोठा सण, एक विश्वासू बंधनीय भाऊ बहिणीचा सण रक्षाबंधन. या रक्षाबंधन निमित्ताने आज आमच्या संघटनेत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या महिला अलकाताई मासुरे, योगिताताई पाटील आणि उत्तर महाराष्ट्र चंद्रकलाताई, लीलाताई पाटील या आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या बहिणी यांनी आज मीटिंगमध्ये सर्वांना आज एक भाऊ बहिणीचे नातं पवित्र रिश्त्यात समजून प्रत्येकाला आज राखी बांधून आज एक बहीण भावनेचा हा जो येणारा सण आहे, हा एक चांगल्या प्रकारे निभवला. आणि आम्ही त्यांना आज वचन देतो धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे की येत्या काळात ज्या तुम्हीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या आमच्या महिला असतील त्यांना आम्ही भावासारखे कधीही अर्ध्या रात्री संकट आले तर निश्चितच आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार आहे.